नको इथंच.
कोण घरातला पण संध्याकाळी पण नाही ना काय.
हा, संध्याकाळी हाय.
कोण आहे तुम्ही टाकू दोघांनी टाकू का
हो टाकू, हो टाकू, आम्ही दोघांना टाकू. पासली पडता, पासली पडता म्हणजे काय आहे?
नाही तर काय घरातला नाही
हो तो इकडं पासली पडताय नाही.
इथे असं.
तर असं काय आमचं चालू आहे संसार. कंटाळले आम्ही लोक. आई कंटाळली आहे नाही. त्यानंतर एवढा मोठा चाललाय डोक्यावर. यही दिन का बहुत मैं इंतजार कर रहा था, ये दिन कब आएगा और आज आया. नमस्कार मंडळी, मी आईसोबत आलो आहे सध्या. आज सकाळी आमचं आंबा तोडलात आणि आंबा तोडला तर आई आता हे खरंच ते. तुमचं स्वागत आहे आमच्या फॅमिली चॅनलवरती, ज्याचं नाव आहे, आई नाव काय आपल्या चॅनलचं?
जयेश.
काय?
Jayesh Salvi.
Jayesh Salvi vlogs. चला तर असं काय आमचं आजचं काम चालू आहे. आईच काम करते.
मला जरा ओलवतात एवढंच टाकून मध्ये.
कुठं वलवतच ते नंतर टाकू. आता पहिलं खळस, नंतर एकदाच आपण सगळं टाकू. पहिला नंतर एकदाच आपण टाकू दोघा जण. मग बंदुकडी नाही घेत. शेतीची कामं चालू आहेत. भाऊ सुद्धा तिकडं आहे. भाऊ झाला की नाही? नाही झाला अजून. काय झालंय नाही बोलतो. तो बघा तिकडं भाऊ माच मोडताय. सुद्धा फणसाचं झाड लागलंय बघा, इथे पण लावलंय ह्या लोकांनी, आईने. फणसाचं झाड, आंब्याचं झाड. आई काय तिकडे काम चालू आहे आईचं, एकटीच आपली करते. फेक्ट उतरला नाही काय इकडं, पत्र्यावर पण नाही गेला काय नाही. असे काळिंजा गावचे पाटील साहेब होते, त्यांनी आमचा आज झाड तोडून दिला सकाळी. नाही
शैलेश पाटील.
शैलेश पाटील त्यांचं नाव. ऊन बघायला लागतंय ना, ऊन भरपूर आहे. दाखवायचं असं इथे बघा, झापांचे हे काढलेले आहेत. आई हा कशाला?
झाडू बांधे.
तर हे झाडू बांधण्यासाठी, आई आमची झाडू बांधते ना, त्याच्यासाठी हिरकुटं काढलेली आहेत. नाही, हिरकुटं काढायसाठी. सकाळी जी माणसं आली होती कामाला ती दमले आहेत सध्या, पाणी पित आहेत. माणसांनी कसं 5 मिनिटं पाणी प्यावं आणि लगेच कामाला लागावं. आमच्या इथं आता अर्धा तास झाला बसून लोक.
हो, अर्धा तास बोलतात.
माणसं कामाची लोक कशी लगेच 5-5 मिनिटात लगेच पाणी प्यायला का बसली झाला पाहिजे. ही आमची माणसं अर्धा तास बसल्यात, यांना कसा पगार द्यायचा आता आम्हालाच नाही समजत.
अर्धा तास बस.
कामाशी काम, कामाशी काम लागलेलं.
कंटाळली आई ना, कंटाळलेस.
आ? कामाशी काम लागलेलं. हा नसता संसार ना तर मुंबई जाऊन गप बसला असता.
संसार आमचा जाम आहे म्हणून.
जेवण केला असता, गप राहिला असता.
संसार हवा तसा आहे. संसार विकून जायचा आता मुंबईत. चल आहे जाऊ आपण नाही. संसार विकून जायचा मुंबई.
हा सगळा दिसेल.
एवढं खडसला नाही नी तर काय संसार विकू नाही शकत आम्ही लोक. अशी गोष्ट आहे आमची नाही.
एवढ्याच कमवलेला, एवढ्याच जमवलेला.
टाकून जाऊ नाही शकत ना.
4 दिवस गेला तरी सगळा डोळ्यासमोर येतो.
मग कुठं संसार टाकून नाही जाऊ शकत आम्ही लोक. असं काही काम चालू आहे आमचं इथंच.
कोण आता बघ, संध्याकाळी पण नाही ना काय.
हा संध्याकाळी हाय.
कोण आहे तुम्ही टाकली दोघांनी टाकली पडतात.
हो टाकू, हो टाकू आम्ही दोघात, आम्ही दोघांना टाकू. पासली पडता, पासली पडता म्हणजे काय
नाही तर काय घरातला नाही
हो तो इकडं पासली पडताय नाही.
किती असं.
तर असं काय आमचं चालू आहे संसार. कंटाळले आम्ही लोक. आई कंटाळली आहे नाही. संसार टाकू पण नाही शकत आई बोलते. आणि आम्ही अजून वाढवायचा विचार करतो, इथं करायला कोण नाही. चलो तर आई तोपर्यंत काम करते इथे, मी तोपर्यंत आलो जाऊन दुसरीकडे. मजुरी किती घेता काकी तुम्ही?
हा
मजुरी किती घेताय दिवसाची?
150 रुपये.
150 रुपये मजुरी घेता हो काय तुम्ही?
हा 150 रुपये आणि पुरुषाचे 300 रुपये आहेत, पण आता 400 घेत आहेत.
150 रुपये हे कापायचे घेतात.
बायका 200 रुपये बोलतात आम्हाला हळूहळू.
बायका 200 रुपये, पुरुषाचे 400 रुपये. तुम्ही किती घेता आज आमच्याकडनं मग?
हा
तुम्ही आमच्याकडनं किती घेशो जेवण? हे दोन एक टायमाचं जेवण नाही, एक टायमाचं जेवण बनतंय तिकडं, सुनबाई बनवतायत जेवण.
जेवून खाऊन मला 500 रुपये घ्यायचं.
जेवण खाऊन 500 रुपये आईला पाहिजे. चला तर भेटू आता नवीन काहीतरी दुसरीकडे. तसं मी आधीच बोललो होतो, बायको भरपूर क्रिएटिव्ह आहे. आणि ह्याचं उतूने बघा काय केलंय. आंबे तर खूप आहेत घरी ना सध्या, सो उतूने थोडंसं क्रिएटिव्हिटी त्याला कापलंय. तर उतूने मस्तपैकी आज आंबा कटिंग केलाय, मस्त त्याला हे करून ठेवलंय ना. कसं केलंस तू हे? पहिलं असं कापलंस, उभे उभे हे केलंस, कट केलेस, नंतर त्याला आडवे आडवे कट केलेस. मस्त वाटतंय ना.
तर सध्या Kokan त आंब्याचा सीझन आहे आणि आंब्याचा सीझन असल्यामुळे असं काहीतरी क्रिएटिव्ह. लास्ट टाईम आम्ही काय केलं होतं माहिती आहे, आंबा वडी बनवलेली नाही. ह्या टाईमला आंबे थोडे कमी आहेत म्हणून आंबा वडी नाही बनवली अजून. आता सध्या आम्ही ह्याच्यावरतीच भागवतोय, असे कटिंग बिटिंग करत स्लाइस बनवत.
बोलवा ना पटकन.
आमच्या घरच्या महाराणी
का बोलवलं?
खूप दिवसानंतर काम करायला विचार चाललाय त्यांचा, आईला हेल्प करावी, मदत करावी. तर महाराणी आज बाहेर पडल्यात उन्हातून आमच्या. चला हो, टोपी घालून काम करायला, आईला मदत करायला. काय माहिती आता बघता तिथं आई बोलत कसला काम करताय का पासली परताय, अशी आई डायलॉग मारील बहुतेक. चलो
रुपा काय करतेस ग?
विचार विचार जमताय ना विचार. घरातल्या राणी जी तू आणलेस, ओके, तेव्हा तुला आता मदत करायला आले. दे हारा हा तिच्या डोक्यावर ठेव, दे चल हारा भर आई.
जा मी टाक.
आज तू जे काम करायला आले ते तू जाणार आहे घेऊन. आई भर भर तू सगळा भर एकदाच, तू घे भर, तू भरपूर दिवसांनी भेटले आहे ती.
भरून दे बाई.
नाही तू घे, भरपूर दिवसांनी भेटले आहे ती.
तो हा माल्याचा धारा रान तिच्यावर निसलेशी आहे, त्या घेऊन ये, ते भरून ठेव.
नाही ती चल वळव तिला, तू गप वळव तू. ओ तू भरपूर बस झाला, बस आई बस झाला, चल नेल ती, नेल.
जा मी नेते. नेईन मी, जा. तुम्ही दुसरा घ्या.
अरे नेल ती, तू घे, बरेच दिवसांनी भेटले आहे.
काय ताई
दगडा बिगडा भर आई, दगडा बिगडा भर आई, दगडा बिगडा भर म्हणजे जड होईल.
मी द्या.
तू झारा जावायचा आहे.
नाही तू घे, पाणी पिऊ दे, पाणी पिऊ दे, पाणी पी आई, पाणी पी.
जायच मग पाणी पिऊ. जा तू झार.
इकडे भरपूर सारा हा होता, आईने पूर्ण खरसून टाकला लगेच बंद. मगाशी एवढा भरला होता ना, लगेच आईने करून टाकला.
मला वाटलं पूर्ण तोडला आंबा बुंदापासून.
हा हो.
जा जा घे वलव मला.
त्यानंतर एवढा मोठा चाललाय डोक्यावर. यही दिन का बहुत मैं इंतजार कर रहा था, ये दिन कब आएगा, और आज आया. माहिती आई. तर चला, तर असं काय काम चालू आहे आमचं घरी पावसाळी पावसात. आता तो बाय हा सध्या कचरा कचरा आहे, नॉर्मली कचरा लोक टाकते तिकडे, तर एका खड्ड्यात टाकायला पाहिजे, बट असेच फेकून देते. आज तू बरोबर मोक्यात भेटले.
मी करते हा काम.
हो काय?
गावी आली की आमच्या.
हो गावी आली की.
गावी आली की आमचे सगळे असेच काम असतात.
हो हो, आज दिसले मला उतू काम करताना. चलो, नाही पण ती काम करते. इकडे खाली गेला तर नदीच आहे आणि आपली वाडी इकडे. चलो टाकलात. असं काही गाव आहे आमचं. इकडे नाही ती, काय आहे ती?
मंदुकडी.
काय होतं?
मधुकडी मधुकडी
मधुकडी.
मंदुकडी बोलतात, मधुमकडी नाही बोलत तिला.
मंदुकडी.
मधुमकडी घेतला. पुढं धर, पुढं धर, पुढं धर.
चला जा आता. करण्यासाठी काहीही करू शकतात लोक. ते आज सासूबाईंना खुश करण्यासाठी उतू 2-3 खेपा मारतय का तर सासूबाई खुश व्हाव्या आणि संध्याकाळी बाहेर फिरायला जायला द्यावे.
पुढं धर, पुढं धरायचा.
कशाला
लवकर चिंबूल बनव, चिंबूल बनव. येतातच चिंबूल बनवता?
मग आल्याशिवाय
कधी शिकलीस? साखरेच्या गावात झाली चिंबूल. चलो बोलो. ही कोण घेतय? हा हलका वाटतंय मला.
तिला नको घे.
नको, मग तुम्ही घ्या.
नाही तू घे, हा जड तिला दे.
नाही जोड आहे.
हा घे जड, जाऊ दे. चलो एक गेली. फायनली आमची कामं झालेली आहेत आणि
करून आणि दिसत नाही.
नेला सगळा.
काय
चालू.
कुठं नेला?